नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या स्ट्रगल ऑफ रिव्होल्युशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक अतिशय महत्त्वपूर्ण सूचना आहे नाशिकच्या सर्व बौद्ध उपासकांसाठी, किंबहुना महाराष्ट्रातील प्रत्येक शहरातील बौद्ध उपासकांसाठी खूप सुंदर अशी एक न्यूज आहे. नाशिकमध्ये येणाऱ्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला एक राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषद आपण आयोजित केलेली आहे. धम्मकाया मिशन यांच्याद्वारे नाशिकमध्ये हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे आणि या प्रोग्रामचे प्रमुख उपस्थिती आदरणीय गगन मलिक साहेब, ज्यांनी भूमिका रामायणाच्या रामाची भूमिका केली होती आणि नंतर ते बुद्ध धम्मामध्ये कन्वर्ट झाले आणि धम्म प्रचार प्रसार त्यांच्या गगन मलिक फाउंडेशनद्वारा करतायत, त्या आदरणीय अभिनेता गगन मलिक साहेब यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने तीन विषय आहेत, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचं उद्दिष्ट मिशन बौद्धमय भारताचं, दुसरी गोष्ट म्हणजे भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये जे श्रद्धेचं महत्त्व आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे उपोसथ भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये किती महत्त्वाचं आहे. तर ह्या तीन विषयांचं चर्चासत्र, प्रबोधन सत्र या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेलं आहे. हे तीन विषय आदरणीय प्रवीण पंडित सर, प्रवीण गायकवाड सर आणि अनिल बागुल सर ह्या तीन धम्मप्रचारकांकडून, धम्म उपासकांकडून आपण हे तीन विषय त्या दिवशी ऐकणार आहोत. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची, बौद्ध उपासकांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे, ज्याच्यामध्ये आदरणीय बौद्धाचार्य मिलिंद बनसोड सर आहेत, पाली भाषेचे शिक्षक आदरणीय सुनील खरे सर आहेत, नाशिकमध्ये समता सैनिक दल भारतीय बौद्ध महासभेचे काम करणारे मोहन भाऊ अडांगळे आहेत आणि सोबतच माजी न्यायाधीश अनिल वैद्य सर देखील या कार्यक्रमाला लाभणार आहे. जवळपास हजार लोकांचा हा समुदाय, बौद्ध धम्मातील उपासक उपासिकांचा समुदाय या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती देणार आहेत आणि या वर्षावासाच्या पवित्र अशा या कालखंडामध्ये सद्धम्म श्रवण करण्याचं जे काही पुण्य आहे ते अर्जित करण्याचा प्रयत्न सर्व मिळून करणार आहेत. जर तुम्हाला या कार्यक्रमामध्ये दान कर्म करायचे असेल तर मी आदरणीय शशी सुलतान सर त्यांचा नंबर आता तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, त्यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून त्यांना या कार्यक्रमासाठी दान कर्म वगैरे करू शकता, जेणेकरून तुमचंही या पुण्यकर्मामध्ये सहाय्यता भेटू शकणार. आज या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया कार्यक्रमाला एकोणतीस सप्टेंबरला. तोपर्यंत काळजी घ्या आपली, आपल्या परिवाराची. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.